हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Mahi Durva vlogमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम मला ना सर्वात आधी ना मला काल ताईंनी सबस्क्राईब केलं आहे, त्यांची नावं घेऊन मला त्यांना thank you बोलायचं अगदी मनापासून. ताई, तुमच्याविषयी काय बोलावं, माझ्याकडे खरंच शब्द नाही आहेत. छाया मांडेकर ताई, धन्यवाद, मला काल सबस्क्राईब केला तुम्ही, खूप मनापासून तुमचं धन्यवाद. वृंदा कारेकर ताई, अगदी मनापासून thank you ताई तुमचं पण. सुषमा सूर्यवंशी ताई, तुमचं पण मनापासून thank you. अगदी तुम्ही एका बहिणीसारखं मला छान कमेंट केलं. वृषाली मोरे, तुमचं पण thank you ताई अगदी मनापासून. आणि हर्षदा पाटील, तुमचं पण अगदी मनापासून thank you ताई. मला तुमच्या सगळ्यांचं नाव घेऊन thank you म्हणायचं होतं, तर thank you. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळूया. मी महिन्याला नाही वर्षाला बघा 35,000 ते 40,000 मी सेविंग करते. ते कसं करते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मी कसं सेविंग करते मी ते सांगणार आहे. तर तुम्हाला आवडले तर नक्कीच तुम्ही पण असं करा. महिन्याचा मंथचा पेमेंट झाला ना तर मिस्टर मला 10,000 आणून देतात. तर मी काय करते, त्यातून 10,000 देतात ना, तर मी असा विचार करत नाही ह्याच्यातून उरून ते मी सेविंग करेल. तर मी असा विचार करते की पहिलं तर मी त्यात 2,000 त्यातून एकदम मायनसच करून टाकते. मी असं समजते की आपल्याला 8,000मध्येच पूर्ण मंथ काढायचं आहे, तर मी ते 2,000 ना माझ्या बेसिक टाकते. ते दर महिन्याचं माझं रुटीन आहे. मी एक टाईम काही विसरून जाईल पण मी ते पैसे सेविंग करायचं विसरत नाही. एकदम असं विसरूनच जायचं की आपण आपल्याकडे 8,000 आहे असं समजायचं. 2,000 एकदम विसरून जायचं आपण एका वर्षासाठी. आता जसं ह्या फेब्रुवारीपासून मी सुरुवात केली सेविंग करायला, तर मी ती सेविंग ना पुढच्या फेब्रुवारीमध्येच हे करते, किती झाली ते बघते. असे 12 महिने जर मी सेविंग केली तर माझे ते 24,000 होतात. आणि पुढचं मी तुम्हाला सांगते, जे 8,000 उरतात ना तर त्यात मी काय करते, परत एकदा सांगते व्यवस्थित. 2,000 किराणा आणि 2,000 भाजीपाला असतो, 1,000 रुपये व्हॅनचे असतात आणि 1,000 रुपयांची फळे आणि दुधाचे 500 असतात आणि ट्युशनचे 500 होतात आणि 1,000 रुपये तरी मला अजून पाठीमागे उरतात. तर मी ते काय करते, फळासाठी वगैरे तर ठेवलेलेच असते ना मी, तर एवढं मला होत नाही, म्हणजे सगळ्या गोष्टीचे काढून ठेवलेले असतात. तर मी काय करते, ह्यातूनही उरले ना तर मी 500 असे मी अजून बाजूला काढून ठेवून देते. तर तसे करून माझे अजून 5-6 हजार जास्त वाढतात. आणि कधी मिस्टरांनी शॉपिंगसाठी एक्स्ट्रा वगैरे घेतले मी आणि नाही करावं असं वाटलं तर ते पण ठेवून देते, कारण की मला सेविंग करायला खूप आवडते. असे करून माझ्याकडे ना 35-40 हजार वर्षाला होऊन जातात. ह्या वर्षी तर जास्त होतील माझ्याकडे, I think मला वाटते. असं करून मी सेविंग करते. एकदम इझी आहे बघा माझ्यासाठी. आता आपण असं विचार करतो की आता मी 2000नी करते, पण कोणी 1000 रुपयांनी करू शकते, कोणी 500नी करू शकते, कोणी 200, 300, 100 रुपयांनी करायला पाहिजे. कारण की बघा वर्षाच्या शेवटी बघा आपल्याकडे काही नसलं तरी 100 रुपयांनी पण केलं तर आपल्याकडे 1200 रुपये उरतात की नाही. मग 500नी केले तर आपल्याकडे 6000 उरतात आणि आपण 1000 रुपयांनी केलं तर 12,000 उरतात. मग असं विचार करायला पाहिजे आपण, काही नसल्यापेक्षा आपल्याकडे थोडे तरी असतील ना, तर आपण असं सेविंग करायला एकदा बघा, एकदा आवडू लागलं ना आपल्याला सेविंग करायला तर खूप आवडतं. मला तर खूप आवडतं. सेविंगकडे जास्त लक्ष असतं माझं की मी कसं करता येईल मला सेविंग जास्तीत जास्त. आणि ह्या सेविंगपासून मी ना कधी असा फालतू खर्च करत नाही या गोष्टीचा, मिस्टरांनाही माहीत आहे. आणि ही सेविंग झाली ना माझी जुलै ते सप्टेंबर महिन्यापर्यंतची माझी सेविंग असते. मध्ये मी कधी कसं यांचा बर्थडे असतो तर मला कधीतरी वाटते चला आपण गिफ्ट देऊया यांना, तर मी त्यांना देऊन टाकते गिफ्ट. म्हणजे तोपर्यंत माझ्याकडे आहे. आत्तापर्यंत बघा 32-35 हजार असे सेविंग व्हायचे, कधी कधी 40पर्यंत. हे मी 4 वर्षापासून सेविंग करते. तर मी 4 वर्षात बघा मी 5-5 ग्रॅमच्या 2 अंगठ्या घेतल्या होत्या मिस्टरांसाठी, त्या आहेत त्यांच्याकडे. एक वर्षी एक अंगठी घेतली, एक वर्षी एक अंगठी घेतली. मग पाठीमागच्या वर्षी मी माझी डिलेवरी वगैरे झाली तर त्यात खर्च झाला. आणि ह्या वर्षी मी माझ्या मुलीची 18,000 फीस भरली होती, जवळजवळ 20,000 मी तिची फीस भरली होती. तर मी असं चांगल्याच गोष्टीसाठी हे करते. आणि सेविंग माझी मी एवढं हे करून जोडते तर मला ते वेस्ट गेलेलं अजिबात आवडत नाही. तर मी त्यापेक्षा काय करते, सोनं वगैरेच घेऊन ठेवते मिस्टरांसाठीच, कारण की एवढं कमवतात ते, एवढं नोकरी करतात आपल्यासाठी, आणि वाटते त्यांना आपण दिलं गिफ्ट तर त्यांना छान वाटते. मला त्यातच मोठेपणा वाटतो. घेऊ शकते मी माझ्यासाठी काही पण, माझ्यासाठी अंगठी घेऊ शकते, कानातले काहीही घेऊ शकते, पण मला वाटतं की ते एवढं करतात आपल्यासाठी तर चला आपण एक त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येतेच जेव्हा मी त्यांना हे गिफ्ट घेऊन देते. त्यांना विश्वास होत नाही की मी त्यांना एवढं घेऊन देऊ शकते त्यांच्याच पैशातून सेविंग करून.
आणि माझं एवढं सेविंग होण्याच्या पाठीमागे पण कारण आहे बघा. पार्लर वगैरेचा मला नाद नाही, फक्त आयब्रोज करते ते पण 3 महिन्यातून 2 वेळेसच मी जाते. आणि मी कुठल्याही मैत्रिणीची किंवा कोणाचीही बराबरी करत नाही. समजा असं कोणी साडी आणली, कोणी मोबाईल घेतला, कोणी काही वस्तू घेतले तर मला तशी पाहिजे किंवा लगेच जाऊन घ्यायचं, हे मला असं नाद नाही आहे मला. कारण की कसं आहे, मी माझं फोकस तेवढंच असतं. मी कोणाचीच बरोबरी करत नाही. जेवढं माझ्याकडं आहे तेवढ्यातच मी राहायचं, खुश राहायचं प्रयत्न करते. आपण कोणाची बराबरी करत बसलो तर आपल्याकडे काही उरणार नाही. आणि कपडे आणि हे असं ढीगभर असून काही उपयोग नसते. बाकी जिथल्या तिथं तर ज्या त्या गोष्टी आपल्याला लागते ते आपण घेतोच ना. असं थोडी आपण शॉपिंग नाही करत, करतो आपण. एकदाच करून घ्यायचं, 4-5 महिन्याचं एकदाच करून घेते मी वर्षातून 2-3 वेळेस. तेवढंच. अशी कोणाची बरोबरी नाही करत बसत मी की त्याच्याकडे ते आहे, ते ते घेते, ते ते करते तर सेम मला तसंच पाहिजे, असं मी हे करत नाही. म्हणजे आहे मैत्रीण बाबा तुम्ही घ्या तुम्ही करा असं असतं माझं. मला जेव्हा करायचं तेव्हाच मी करते, जेव्हा घ्यायचं मला तेव्हाच मी घेते. आणि मिस्टर असतानाच मी हे सगळं घेत असते. आणि मिस्टर माझे बाहेर असतात बघा कधी, म्हणजे त्यांची ड्युटीच अशी आहे, कधी इथं असतात कधी बाहेर असतात. तर ते आले की सगळं घेऊन देतात, सगळं करतात. तर असं सगळ्यात मोठं कारण हे आहे माझ्या सेविंगचं की कोणाची बरोबरी नाही करत. आपल्याकडे जेवढं आहे जितकं आहे तेवढ्यात खुश राहायचा प्रयत्न करतो आणि खुश राहतो पण आम्ही. म्हणून बघा कोणाला आवडेल तर नक्की, कोणालाही माझ्यामुळे थोडाही फायदा झाला तर मला खरंच आवडेल. तुम्हीही करत जा सेविंग प्रत्येक. आता आपण एक साधी गृहिणी असून एवढं करू शकतो म्हटल्यावर चांगलीच गोष्ट आहे ना. त्यात हेल्प पण होऊन जाते आणि आपली सेविंग पण होऊन जाते. आणि व्हिडिओ आवडला ना तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. भेटूया आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.